पूर्वीचा काळ वेगळा होता. दोघांचं भांडण लागलं ना तर तिसरा धावत जात होता आणि बाजूला करत होता, ए भांडू नका, पहिला काय झाला ते सांगा. आता तो काळ राहिला नाही आहे. दोघांचा भांडण लागला बस, तिसऱ्यान मोबाईल काढला की पहिलं व्हिडिओ शूटिंग करून घेता. तो मराठीत मार खाऊन तिकडे, त्याला काय पडलेली नाही आहे. बरोबर की नाही? ही वास्तविकता आहे माऊली. काय आहे, कोणाक जरी चांगलं सांगितलं ना तरी तो उलटा सांगण्याच्या तयारीत आहे. बरोबर की नाही? कारण बुवा काय आहे, बुवा पण आमच्या काय कमी हुशार नाही आहेत, जबरदस्त हुशार आहेत लहानपणापासून. जॅकेट मात्र भारी घालताय, मस्त. आता भंगला या दिवसात ना जॅकेट घालूच हवी. अहो चलतानाच वाट लागता अक्षरशः, तर काय घेऊन बसला, जॅकेट घालायचा विषयच नाही आहे. अरे त्या दिवशी अशी परिस्थिती आली, माझ्यासमोर एक माणूस ट्रेनमध्ये चढलो आणि चढताना तुमका सांगते दादरला चढला. त्याला वाटला विरार जाणं एकदम सोपा आहे, हो लय सोपा. चढताना चढला हा कसा तरी, मी आपला पुढं माझे हात म्हणून आपले हात वर केले आणि समजू नका हे होते म्हणून. हा हा गुलाम भारी आहे, याची बस गंमत झालीच होती. हा बांद्र्यात येणार होता, एका सांगितलं ये लवकर ये, गर्दी भरपूर आ. आणि शेवटी ह्यो बारकोट ना घुसलो आतमध्ये तेव्हा बांद्र्यात. घुसल्याच्या नंतर काय, माझ्या आपल्या हात वर, ह्याचे हात काय वर जाईन वर पोचणार कसे ते कडी येईल. हा उडिया मारी निसता मधीच. तर म्हटलं अरे तू गप बस, आता बोरवली आल्यावर खाली होईल ट्रेन, टेन्शन घेऊ नको. अरे जांभळ्या म्हणता माणसात आहे, त्याच्यात त्यांनी जॅकेट घालून आला. काय कर्म राहणार त्या गरमीत. हा, आणि अक्षरशः तुमका सांगतो बोरवली आली आणि जी गर्दी घुसली ना, चपलाने ह्यालानी मला मागना मागना पुन्हा चपलानी म्हणतात ना मागना सपाट पुन्हा सपाट, गोदरेजचा कपाट करून टाकला. आमचे हात माझ्या हात वर, ह्यो असो मधीच जे हात याचे असे वर ते हर ना वर ना खाली, ह्यो मधीच असो. आणि त्याच्याच काय गरमी एवढी मरणाची, त्याच्यात उठली खाज, खाजवणार कसा? म्हणतात ना यमदूत आल्यावर मृत्यूचा टळला आणि खाज आल्यावर जागा तोडणार, थांबवता कोण? हा हिंमत हा थांबवची. ह्यो म्हणता जांभळे हा, म्हणता काय करू, नाही म्हणता राहत नाही उठले खाज. म्हटलं काय करू नको, आता कसो तरी हात घालव आणि खाजव एकदाचा. कसा बसा कसा बसा एक हात घुसवला, खाजवूची सुरुवात केला हो. आणि समोर एक गृहस्थ होते, ते बिघडले ना, तो म्हणता हे क्या करताय क्या, क्या करताय? म्हटलं हो बिघडलो. म्हणता क्या करताय क्या? अरे खाज आया खाजवताय. तो सांगता अरे तेरा खाजव, मेरा क्यों खाजवताय? बाकी मजेत ना बुवा. अरे हे प्रेम आहे, घे लिहून घे, खाज आया तो खाजवताय. अरे अरे ही मजा आहे बुवा, बरोबर की नाही? काय नाही, देवाशपथ तुमच्या चष्म्यावरनं मला आता आठवण झाली. तो माझा एक मित्र होतो जांभळ्या, म्हटलं काय झालं अचानक 2-3 महिन्यांनी फोन केले. म्हटलं झाला काय? अरे म्हणता काय नाही, बरेच वर्ष झाले म्हणाला, 45 वर्ष क्रॉस झाली, पण भंगला काय नव्हता रे. म्हटलं झाला काय आता काही गुड न्यूज की काय? म्हणता गुड न्यूज भंगली काय नाही रे. म्हणता बरेच वर्ष काय नव्हता, पण हल्ली भंगलो, चष्मो लागलो माका. मी म्हटलं चष्मा लागला ना, ह्याच्यात वाईट काय वाटायचं हो, वय वाढला लागणार आपल्याला, बरोबर, तुम्हाला लागला आम्हाला लागणार, लहान लहान पोरग्यांना चष्मा लागलाय, बरोबर की नाही? म्हटलं त्याच्यात वाईट वाटून घ्यायचं कारण काय? म्हणता वाईट चष्मा लागला ह्याचा वाटत नाही रे. मग म्हटलं तुका वाईट वाटता कसला? म्हणता चष्मा लावून फक्त बाहेर इलय बस की शेजारीन म्हणता तुम्ही चष्म्यात छान दिसत नाही. अरे म्हटलं शेजारीन म्हणता ना चष्म्यात छान दिसत नाही, मग टाक काढून. अरे म्हणता मी काढीन चष्मा रे, पण मी चष्मा काढला की माका शेजारीन दिसत नाही. हैसर चष्मे लावले बरंच, त्यांच्यावर घसरू नको, त्यांच्या वयामानानं लागलेलो हा, ऐकलं? आणि आमका पण आता हळूहळू लागणार हा. काय माऊली, बरोबर की नाही? नाहीतर म्हणशील जांभळ्या इकडे येईल असतं का, वाटोळा करू केलं का चष्मेवाल्यांचा. <laughs> याच्यावर भरोसा नाही आहे. पण भारी माणूस आहे, गोड माणूस आहे. बघा, सगळ्यात पुण्यवान जर कोण असेल तर समीर कदम बुवा आहे. तुम्ही म्हणाल का, तुम्ही प्रत्येकानं मोजा, दात किती आहेत प्रत्येकाचे? 32 आहेत. एका बघा 31च. बाकी मजा, सुंदर सुंदर. काय आहे, मनोरंजनासाठी बोलावं लागता, पण लक्षात ठेवा, एकजूट तुमची ही कायम अशीच राहिली पाहिजे. कारण एकजुटीचं महत्व काय आहे ते पाच पांडवांनी दाखवून दिले. कारण पाच भाऊ एकत्र लढले, कौरवांचा नाश झाला. दोन भाऊ एकत्र लढले, राम लक्ष्मण, रावण मारला गेला. पण दोन भावांमध्ये वैर झाला, वाली आणि सुग्रीव, संसाराचा वाटोळा झाला, बरोबर की नाही? म्हणून लक्षात घ्या, भावाने भावाची साथ सोडायची नाही. आणि लक्षात घ्या, आयुष्यात आम्ही किती जरी मोठे झालो तर सुशिक्षित तेव्हाच आपण समजू ज्या वेळेला ज्यानं आईच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला दिले नाहीत, ज्यानं आईच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला दिले नाहीत, ज्यानं बापाची मान समाजामध्ये खाली व्हायला दिली नाही आणि ज्यानं या हिंदू धर्म संस्कृतीला कलंक लावला नाही, त्याला सुशिक्षित म्हटलं पाहिजे. अन्यथा या जगात कोण सुशिक्षित नाही की नाही? एक वेळ रामायण आपल्याला समजेल, एक वेळ महाभारत आपल्याला समजेल, एक वेळ भगवद्गीताही पोरांनो आपल्याला समजेल. पण लक्षात घ्या, ज्या दिवशी बाप नावाचा ग्रंथ आपल्याला समजला ना, आयुष्याचा सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बाप बाप समजला पाहिजे. लक्षात घ्या, ज्याला बाप कळला त्यानं संसाराचा ताप हरला आणि ज्याला आई कळली त्यानं पुण्याची कमाई केली. हे विसरू नका. रूपावलीला सुरुवात करतो. बुवांची पण जोरदार सुरुवात होणार, काळजी करायचं काम नाही. कळ काढावी म्हणून काढून टाकलेला आहे, बाकी टेन्शन घ्यायचं नाही तुम्ही आता. विठ्ठले विठ्ठले जय जय विठ्ठले विठ्ठले विठ्ठले.
विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल. साजिरे गोजिरे समचरणी उभे, साजिरे गोजिरे समचरणी उभे, साजिरे गोजिरे समचरणी उभे. भक्ताची या विटेवरी शोभे, भक्ताची या विटेवरी शोभे. साजिरे गोजिरे. सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी, सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी. सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी. आज पंढरीचा पांडुरंग युगे 28 विटेवरती उभा आहे का? आई वडिलांची सेवा लक्षात घ्या. म्हणून देवाची सेवा केल्याच्या नंतर तो पावेल की नाही हे सांगता येत नाही, पण आई वडिलांची सेवा करा, काशीचा विश्वेश्वर सुद्धा तुमच्या घरात आल्याशिवाय राहणार नाही. ही वास्तविकता आहे. म्हणून म्हणतो बघा, सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी. उभे कसे केले पुंडलिका पाठी, उभे कसे केले पुंडलिका पाठी. भक्ताची या विटेवरी शोभे, भक्ताची या विटेवरी शोभे. कर दोन्ही कटी श्रीमुख चांगले, कर दोन्ही कटी श्रीमुख चांगले. आ, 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 शंख चक्र गदा हाती मिरविले, शंख चक्र गदा हाती मिरविले. भक्ताचिया विटेवरी शोभे, भक्ताचिया विटेवरी शोभे. चोखा म्हणे शोभे वैजयंती कंठी, चोखा म्हणे शोभे वैजयंती कंठी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. सर्वांगी चंदनाची उटी, सर्वांगी चंदनाची उटी. भक्ताचिया विटेवरी शोभे, भक्ताचिया विटेवरी शोभे. चरणी उभे शोभे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.